दिवाळी आहे <suck> एक छोटीशी कविता ऐकवते हा प्लीज एक पणती लावून बघ hmm. एक पणती लावून बघ आसपासच्या अंधाराला एक किरण देऊन बघ वा एक पणती लावून बघ आसपासच्या अंधाराला एक किरण देऊन बघ जागरण टाळ पहाट बघ जागरण टाळ पहाट बघ जागरण टाळ पहाट बघ अलाम वाजताच उठून बघ हे wow, सगळं तू माझ्याकडे हात करून का म्हणते असं काही काही लोकांच्या बाबतीत आपल्याला वाटतं की त्यांना काही गोष्टी येत नसतील ठीक आहे चला आपण आनंद घेऊया कवितेचा जागरण टाळ पहाट बघ अलाम वाचताच उठून बघ वाकड तोंड न करता घरच्यांकडे हसून बघ जळमट झटक मनावरची सगळे कोपरे झाडून घे वा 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 जळमट झटक मनावरची सगळे कोपरे झाडून घे कुबट गंजल्या नात्यांची खिडक्या दार उघडून दे वा उठण लाव तेल लाव स्वतःला छान छान वाटू दे किती वा। उठण लाव तेल लाव स्वतःला छान वाटू दे इंस्टाग्राम च्या फोटो आधी मनात सुगंध भरू दे क्या बात है? वा उठण लाव तेल लाव स्वतःला छान वाटू दे इंस्टाग्राम च्या फोटो आधी मनात सुगंध भरू दे सारवून घे गेरूने कालचं चुकलं मागलेलं सारवून घे गे गेरूने कालच चुकलं माकलेलं रांगोळीच्या ठिपक्यांनी घर पुन्हा जोडलेलं फराळाचा गोडवा सगळ्या घरात भरून राहू दे फराळाचा गोडवा सगळ्या घरात भरून राहू दे एक ताटली आठवणीने वॉचमन साठी जाऊ दे पत्ते खेळ गप्पा मार हो पुन्हा लहान लहान पत्ते खेळ गप्पा मार हो पुन्हा लहान लहान सोबत सगळी आपली माणसं भागवून घे सगळी तहान सगळ्यांनाच नाही मिळत असा भरजरी श्रीमंत सण खरच आहे वा सगळ्यांनाच नाही मिळत असा भरजरी श्रीमंत सण भरल्या पोटी असू द्यावी फक्त किंचित त्यांची आठवण त्यांच्यासाठी हात जोड त्यांच्यासाठी हात जोड बाजूला ठेव एक घास त्यांच्यासाठी हात जोड बाजूला ठेव एक घास त्यांच्या जीवावरच खरी राहते उभी आपली त्यांना हसू देऊन बघ त्यांचा दिवा होऊन बघ त्यांना हसू देऊन बघ बघ त्यांचा दिवा होऊन आसपासच्या अंधाराला एक किरण देऊन बघ एक पणती लावून बघ एक पणती लावून बघ वा वा फारच छान फार अप्रतिम